नमस्कार, आज आपण बघणार आहोत दीप अमावस्या. या दिवसाचं महत्त्व काय, या दिवशी दिव्यांची पूजा का करावी व कशी करावी, या दिवशी मुलांना का ओवाळतात आणि यंदा तिथीनुसार अमावस्येचा कालावधी हा कोणता असणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज बघणार आहोत. सर्वप्रथम दिव्यांना वंदन करून शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते अशी प्रार्थना करून आपण दीप अमावस्याला प्रारंभ हा करणार आहोत. या वर्षीची जी दीप अमावस्या असणार आहे ती शनिवारी प्रारंभ होत आहे, तर ती शनिवारी दुपारी तीन वाजून एकावन्न मिनिटांनी लागणार आहे आणि तिची समाप्ती ही रविवारी दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी असणार आहे. पण अमावस्या जरी शनिवारी चालू होत आहे तरी ती दर्श अमावस्या नसल्यामुळे आपल्याला ही अमावस्या रविवारीच साजरी करायची आहे. यामुळे आपण जे दीपपूजन करणार आहोत किंवा आपण अमावस्येची इतर जी काही सेवा करणार आहोत ती आपल्याला रविवारीच म्हणजेच चार ऑगस्टला करायची आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरातील सर्व आपण ठेवलेले सगळीकडे असलेले जे दिवे आहे, समया आहे, निरंजने आहे किंवा जे कधी आपण न वापरत असलेले असे जे सर्व आपले वेगवेगळे दिवे आहे घरामध्ये ठेवलेले ते सर्व काढून आपल्याला या दिवशी स्वच्छ करून त्यांना घासून पुसून हे कर स्वच्छ करायचे असतात. या दिवशी जे सर्व आपले जे दिवे आपण स्वच्छ केलेले आहेत ते आपल्याला नंतर एका पाटावरती मांडून पाटाभोवती सुंदर रांगोळी काढून नंतर फुलांची आरस आपल्याला या सर्व दिव्यांना घालायचे असतात. आणि त्याचबरोबर सर्व जे दिवे आपण स्वच्छ केलेले आहेत त्यांच्यामध्ये वाती टाकून तुपांचे जे दिवे असतात त्यामध्ये तूप वात टाकून नंतर आपल्याला हे सर्व दिवे प्रज्वलित करायचे असतात. त्याचबरोबर हे जे सर्व आपण दिवे घेतलेले आहे यांना हळदी कुंकू, अक्षदा, फूल हे सर्व आपल्याला यांची पूजाही करायची असते. आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला जे करायचे असतात ते कणकेचे दिवे. बरेच जण या दिवशी कणकेचे गोड दिवे पण हे करत असतात आणि या कणकेच्या दिव्यांबरोबर तुम्ही मातीचे दिवे करून पण याची पूजाही करू शकता. आणि या दिवशी आपल्याला जे करायचे असतात ते जे कणकेचे दिवे आहे हाच आपल्याला नैवेद्य या दिव्यांच्या पूजेसाठी ठेवायचा असतो किंवा जर नसेल तर तुम्ही मिठाई पण या दिवशी नैवेद्यासाठी वापरू शकता. जे दिवे आपण कणकेचे केलेले आहेत त्या दिव्याने आपण आपल्या घरातील मुलांचं पण औक्षण हे आपल्याला करायचं असतं, म्हणजे त्यांना पण आपल्याला या दिवशी ओवाळायचं असतं. कारण आपण आपल्या मुलांना पण आपल्या वंशाचा दिवा हा म्हणतो आणि दिवा म्हटलं की या दिवशी दिव्याचं पूजन हे झालंच पाहिजे. ही जी आपली दीप अमावस्या असतेच हिला आपण पितृंच्या स्मरणार्थी पण आपण या दिवशी दीप प्रज्वलित करत असतो. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी आपले जे पूर्वज आहेत किंवा मृत पूर्वज जे झालेले आहेत त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी आपल्याला या दिवशी दानधर्म पण हे करायचे असतात. अशा प्रकारे तुम्ही पण यावर्षी या दीप अमावस्येला सर्व दिवे स्वच्छ करून त्यांची तुमच्या इच्छेनुसार पूजाही करू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून जरूर कळवा आणि जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकन दाबायला विसरू नका. सर्वांना आणि श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.